Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, दर महिन्याला जी काही आपण किशोरी मुलींची बैठक वगैरे भरवतो, तर ही बैठक जून महिन्यामध्ये म्हणजे कुठल्या टॉपिकवरती आम्ही ही बैठक घेणार आहोत किंवा या पावसाळ्याच्या दिवसात किशोरी मुलींनी कुठल्या प्रकारे त्यांच्या आरोग्याची काळजी वगैरे घ्यावी, तर याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण किशोरी बैठकीचं प्रोसेडिंग व कुठल्या प्रकारची माहिती तुम्ही उपस्थित किशोरींना सांगायची हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे आशाताई. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, विषय पावसाळ्यात किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी. किशोरी मुलींनी पावसाळ्यात आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. पावसाळ्यात वातावरणातील बदलामुळे अनेक रोग होण्याची शक्यता असते, म्हणून खालील प्रकारे मुलींनी पावसाळ्यात आरोग्याची काळजी घ्यावी. तर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे स्वच्छता. पावसाळ्यात घाण पाणी आणि डासांपासून अनेक आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे नियमितपणे हात धुणे, स्वच्छ कपडे घालणे, घर व परिसरात पाणी साठून न देणे व मासिक पाळीदरम्यान वैयक्तिक स्वच्छता पावसाळ्यात अत्यंत आवश्यक आहे. जननमार्गाचा जंतुसंसर्ग टाळण्यासाठी मासिक पाळीत सॅनिटरी पॅड नियमित बदलणे आवश्यक आहे. तर त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आहार. संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे. यात फळे, भाज्या, कडधान्य आणि दूध व दूध उत्पादनांचा समावेश असावा. विशेषतः व्हिटॅमिन सी आणि डी असलेले पदार्थ आहारात घ्यावेत, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा टॉपिक की ज्याविषयी किशोरींनी जागरूक असलं पाहिजे ते म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती. पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी आणि डी असलेले पदार्थ खावेत. तसेच नियमित व्यायाम करणे आणि पुरेसा आराम करणे आवश्यक आहे. डासांपासून संरक्षण. डासांमुळे होणाऱ्या आजारांपासून बचाव करण्यासाठी मच्छरदाणी वापरणे तसेच डास येऊ नये यासाठी उपाययोजना आवश्यक आहेत. मानसिक आरोग्य. पावसाळ्यात वातावरणातील बदलांमुळे मानसिक ताण आणि चिंता वाढू शकते. त्यामुळे किशोरवयीन मुलींनी मानसिक आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. यासाठी नियमित योगा किंवा ध्यान करणं तसेच मित्रमैत्रिणींसोबत व कुटुंबियांसोबत वेळ घालवणे आवश्यक असते. पावसाळ्यात किशोरवयीन मुलींच्या आरोग्यासाठी काही खास उपाय. तर पाणी बघा, स्वच्छ आणि शुद्ध पाणी पिणे आवश्यक आहे. स्वच्छता, नियमितपणे अंघोळ करणे आणि स्वच्छ कपडे घालणे आवश्यक आहे. आहार, पौष्टिक आणि संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी डी युक्त पदार्थ खावेत. डासांपासून दूर राहावे.
मानसिक आरोग्यासाठी देखील काळजी घेणं आवश्यक आहे. यामध्ये योगा आणि कुटुंबियांसमवेत हसत खेळत वेळ घालवणे हा उत्तम पर्याय आहे. निष्कर्ष: पावसाळ्यात मासिक पाळी व पाळी व्यतिरिक्त किशोरी मुलींच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. योग्य उपाय आणि काळजी घेतल्याने आपण त्यांचे आरोग्य सुरक्षित करू शकतो. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या उपस्थित किशोरींना पावसाळ्यात त्यांनी त्यांची जी काही वैयक्तिक स्वच्छता असेल किंवा मासिक पाळीतील स्वच्छता असेल किंवा त्या व्यतिरिक्त पावसाळ्याच्या दिवसात जी काही त्यांनी स्वच्छता वगैरे ठेवायची आहे आणि त्यांचं आरोग्य कशाप्रकारे उत्तम राखायचं आहे याबद्दल आम्ही त्यांना माहिती सांगून ही बैठक संपवण्यात आली. व नेहमीप्रमाणे आपण शेवटी किशोरी मुलींची नावे आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व इतर टॉपिकवरती व्हिडिओ हवा असल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की पाठवा ताई. तुमच्या कमेंट नक्की विचारात घेतल्या जातील व त्या कमेंटनुसारच पुढील व्हिडिओ बनवले जातील. धन्यवाद.